श्री स्वामी समर्थ. चला मंडळी, तुम्हाला शुभेच्छा दिवाळीच्या. आज मी दिवाळीसाठी बेसनचे लाडू बनवणार, तेव्हा त्यासाठी काय काय साहित्य लागणार ते बघूया. चला, हे बघा, हे 1 किलोचं बेसन हा, हे चण्याचं पीठ मी डाळ भाजून दळून परत मी भाजून घेतलंय पीठ. हे बघा, आणि त्यासाठी चवीनुसार पिठी साखर, 2 छोटे वाटीयोच किसून घेतलेला खोबरा सुक्या, तर मी आता भाजतलंय. 10-12 काजूगर घेतलंय बारीक करून, तसेच बदाम पण 10-12 घेतले बारीक करून, आणि ही मनुका घेतलंय 10-12, एकाचे 2 केलेले तुकडे. तर आता ही मी सगळी भाजतलंय. आणि तसंच ह्यो खसखस घेतलंय 1 चमचो, आणि ही सुंठ आहे, परत जायफळ आणि वेलची घालून पूड केलेली आहे, ती मोठा 1 चमचा घेतलेला आहे, ती घालतला. आणि हे मी तूप घेतलंय गाईचं, त्याच्यातून आता हे सर्व वस्तू भाजतले. हा पाऊण चमचा तूप घालतोय भाजूसाठी, ड्रायफ्रूट. हे बघा, आता घालते, भाजून घेते. कलर थोडं बदललो काय काजू घालायचे, थोडेसे मग एकत्र भाजले तरी चालतं. आणि काजूगर घालते.
आता मी हे ड्रायफ्रूट काढून घेते. हे बघा, आता मी मनुका टाकले भाजून. होय. हे बघा, सगळी मस्तपैकी भाजली. आता मी काढते वाटीत. हे बघा, मी खोबरं भाजून घेतोय. चांगलं जरा सोनेरी कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि मग चुरायचं. लाडवाना खोबरा चांगला भाजूक आहे व्यवस्थित, कारण खूप दिवस राहिले तर खवट होतं, वास येतो आणि बुरशी पण येते. म्हणून ते मेन खोबऱ्याचा, खोबरं नीट भाजून घेऊ काय. हे बघा, झालं. आता मी काढून घेते. होय होय, मी जरासं तूप टाकतोय खसखससाठी.
झालं. तर मी वाटीत काढून घेतोय. हे बघ, आता मी पीठ याच्यात घालते. यात कडेत सगळं मिक्स करणार आहे. चवीनुसार साखर घालतोय. ड्रायफ्रूट घालते, बदाम आणि काजू घालते. ही मनुका घालते. खसखस हा बघा. आणि खोबरं आहे बघा. आणि ही मोठं एक चमचो वेलची पावडर. आता मी ढवळून घेते, मिक्स करून घेतोय एकत्र सगळं.
1 किलो पुरण हा, त्यासाठी मी एवढं हे तूप घेतलंय, 2 वाट्या भरून, म्हणजे अर्धा लिटरच्या पेक्षा जास्त. चला, तापलं की घालतले आणि लाडू वळूक घेते, मग दाखवते. हे बघा, आता मी तूप घालतोय. बाबा, तू लांब. थोडं थोडं घालून हे करून घ्यायचं, नाहीतर पातळ झालं तर मग प्रॉब्लेम होईल. हे बघा, मी आता लाडू बनवूक सुरुवात करते. हे बघा, मीडियमच बनवूया. हे बघा, छानपैकी वळणं येतात.
हो.